Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इझी ब्रेकफास्ट रेसिपी. कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी झटपट अशी रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. रवा आणि बटाट्याचे कटलेट्स. एका भांड्यामध्ये रवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि उकडून मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये हळद, लाल मसाला, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि दही टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करता येत नाही म्हणून मी हाताचा वापर करते आहे. हे छान हाताने मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि त्याचे छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण ज्याप्रमाणे बटाटा वडा बनवतो तसेच सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि गरम तेलामध्ये टाकून छान तळायचे आहेत. एक बाजू शिजल्यानंतर पलटून घ्यायची आहे. जोपर्यंत यांना लालसर रंग येत नाही तोपर्यंत अलटीपलटी करून छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता त्याचा रंग थोडा बदललेला आहे. पुन्हा छान अलटीपलटी करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता त्यांचा रंग बदललेला आहे, लालसर झालेला आहे, म्हणजे आपले कटलेट्स तयार आहेत. गरमागरम कटलेट्स खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.